भंडारकवठ्यात श्री चौडेश्वरी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथे 2 दिवस चाललेल्या श्री चौडेश्वरी देवीची यात्रा मोठ्या उत्साहानं भक्तिभावाने संपन्न झाली. पहिल्या दिवशी बुधवारी श्री चौडेश्वरी देवीची महापूजा, महाआरती झाल्यानंतर सुहासिनी महिलांचा ओटी भरून आदरपूर्वक मानसन्मान करून मंदिरात महाप्रसाद वाटप करण्यात आला. मध्यरात्री गावाबाहेरून शौर्याचे प्रतीक असलेल्या बाळबट्टलची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील तरुणांचा मोठा सहभाग दिसून आला. दुसऱ्या दिवशी गुरुवारी सकाळपासून चौडेश्वरी देवीस ओटी भरण्यासाठी, नैवेद्य दाखवण्यासाठी भाविक भक्तांनी मंदिरात एकच गर्दी केली होती. सायंकाळी 5 वाजता श्री चौडेश्वरी देवीची भव्य मिरवणूक निघाली. मिरवणूक गावच्या वेशीत आल्यानंतर मार चाबुकाचा धाडस तरुणांचा हा मर्दानी खेळ मोठ्या उत्साहानं पार पाडला. यानंतर पुन्हा श्री चौडेश्वरी देवीची भव्य मिरवणूक गावातून निघाली. मिरवणूक मंदिरात आल्यावर महाप्रसाद वाटप करून श्री चौडेश्वरी देवी यात्रा महोत्सवाची सांगता करण्यात आली.